नमस्कार मित्रांनो, आजचा क्षण थोडा भावूक आहे आणि तितकाच खास, कारण आम्ही पोहोचलो आहोत अहमदनगर जवळील सिद्धटेक श्री सिद्धिविनायक गणपतीच्या दर्शनासाठी. मित्रांनो, हे गणपतीचं मंदिर खूप वेगळं आहे, कारण हे एकमेव उजव्या सोंडेचा गणपतीचं मंदिर आहे. दर्शन घेताच मनात एक वेगळी शांतता मिळाली आणि आजचा हा क्षण खूप अजून खास आहे माहितीये, कारण आमचा अष्टविनायक यात्रेतील शेवटचं दर्शन आहे. आठवा गणपती यात्रा पूर्ण. दर्शन झाल्यावर लक्षात आलं की प्रसाद, shoping काय घेतलं नव्हतं, म्हणून बाहेर येऊन थोडीशी shoping केली. गार्गीसाठी क्ले घेतला, नमूसाठी बाहुली घेतली, आजी आजीसाठी एक छानशी पिशवी आणि माझ्यासाठी थोडंसं सामान घेतलं. इथे खूप दुकानं होती, पर्स, खेळणी, मुलांसाठी आकर्षक वस्तू, सगळीकडे खरेदीची धमाल होती. सगळं झाल्यावर परत एकदा बाप्पाकडे पाहिलं, हात जोडले आणि मनात म्हटलं, धन्यवाद बाप्पा. मित्रांनो, आता निघतोय पुढच्या प्रवासासाठी, जिथून ही यात्रा सुरू झाली होती. महाड वरदविनायक गणपतीकडे गाडी सुरू झाली आहे आणि शेवटचा प्रवास चालू झाला आहे. तर मित्रांनो, आपण थेट महाडच्या गणपतीजवळ भेटू. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. गणपती बाप्पा मोरया. बाय.